झी मराठीवरील लक्ष्मी निवास मालिका सध्या खूपच वेगळ्या वळणावर आहे व मालिकेत उत्कंठा वाढत आहे. रोज नवीन नवीन मालिकेला वळण येत आहेत, नवीन ट्विस्ट बघायला मिळत आहेत. सध्या मालिकेत जयंतला जान्हवी जिवंत असून ती विश्वाच्या घरी राहत आहे असा संशय जयंतला आला आहे व तो खरं खोटं करायला निघाला आहे. दुसरीकडे भावनाला सिद्धू निर्दोष असल्याची खात्री आहे, पण ते कसं पटवून देण्याचा ह्या विचार ती करत असते. तेवढ्याच आता झी मराठीने एक नवीन प्रोमो शेअर केला आहे, ज्याच्यामध्ये काही महिन्यापूर्वी मयत पावलेला श्रीकांत आता जिवंत झाला आहे. हे तो श्रीकांत आहे ज्याचं लग्न भावनाशी होणार होतं. श्रीकांतची भूमिका अभिनेता राजेश शृंगारपूरकर साकारत आहेत. तर आता ह्या मालिकेत त्यांची परत एंट्री होणार आहे. प्रोमोमध्ये ते दवाखान्यात उपचार घेताना दाखवले आहेत. श्रीकांतची परत भावनाच्या आयुष्यात आल्यानंतर भावनाच्या आयुष्यात काय वादळ येईल हे बघण्यात प्रेक्षक उत्सुक आहेत. तर काहींना हा काय फालतूपणा आहे अशी कमेंट करत मालिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. तुमचं यावर काय मत आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.